तर मित्रांनो, मूर्ती लहान आणि कीर्तिमान दाखवतो तुम्हाला आता. बघा, गाडी बघू शकतो तुम्ही. गाडीची जी किंमत आहे 25 ते 27 हजार ऑन रोड आपल्याला बघायला मिळून जाते. गाडीची जी रेंज आहे ती 70 ते 75 किलोमीटरची जी रेंज आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच आपण जे बघू शकतो, गाडीची जी चार्जिंग होण्याचा जो टायमिंग आहे मित्रांनो, तो चार्जिंग होण्याचा जो टाईम आहे तो 3.5 ते 4 तासाचा टायमिंग आहे. आणि गाडी आपण एकदम व्हॅल्यू फॉर मनी गाडीला म्हणू शकतो. रिअरचा जो लुक तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर 15 लिटरचा, 10 ते 15 लिटरचा आपल्याला बूट स्पेस बघायला मिळून जाईल. इथं छोटासा ग्लव बॉक्स बघायला मिळतो. चार्जिंग पोर्ट, इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये आपल्याला जे मोड देण्यात आले गाडीमध्ये, तीन मोड बघू शकतो आपण, सेकंड, थर्ड. तर हे मीटर रीड करण्यासाठी पण खूप ठीक आहे. आपली गाडी लगभग आता 61 किलोमीटर एवढं फुल एवढ्या चार्जिंगमध्ये चालणार आहे. आपण गाडी पण लगभग 10 ते 15 किलोमीटर चालवली आहे, त्याच्यामुळे.